आज या ठिकाणी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा शिरपूर होरे या आपल्या शाळेमध्ये शालेय मंत्रिमंडळाची निवडणूक प्रत्यक्षरित्या विद्यार्थ्यांना मतदान प्रक्रिया राबवून आपण घेत आहोत. तर प्रत्येक वर्गातून तीन प्रतिनिधी अशा पद्धतीनं प्रत्यक्ष मतदान करून निवडून येणार आहे किंवा निवडण्यात येणार असून त्यानंतर मंत्रिमंडळाची स्थापना होईल. खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांना जी काही निवडणूक प्रक्रिया आहे भारत सरकारद्वारा किंवा महाराष्ट्र सरकारद्वारा जी काही निवडणूक आयोगातर्फे निवडणूक प्रक्रिया पूर्ण केली जाते, तशाच पद्धतीनं एक विद्यार्थ्यांना माहिती व्हावं या भूमिकेतून या शालेय मंत्रिमंडळाच्या निवडणुकीची प्रक्रिया आम्ही पूर्ण करत आहोत. ही प्रक्रिया प्रामुख्याने आमच्या शाळेचे सहाय्यक अध्यापक सन्माननीय सुनील मणिपूर सर यांच्या नेतृत्वात पुढे जात आहे आणि त्यांनी चांगली तयारी केली. त्यांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो आणि सगळी प्रक्रिया व्यवस्थित पार पाडावी आणि अशा प्रकारची मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ओके.